नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
कोरेगाव मूळ येथील तरुणीच्या हत्येप्रकरणात आरोपीची पोलिसांनी काढली धिंड. हवेली तालुक्यातील कोरेगाव मूळ येथील 20 वर्षीय पूनम विनोद ठाकूर हिच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक करून मुख्य बाजारपेठेतून त्याची धिंड काढली. आरोपीने तरुणीने शरीरसुखाची मागणी फेटाळल्याचा राग आल्याने तिचा निर्घृण खून केला होता. ऑक्टोबर 14 रोजी संध्याकाळी पूनम हिचा मृतदेह उरुळी कांचन नायगाव रोडलगत सापडला होता. तिच्या डोक्यात गंभीर जखम होती आणि घटनास्थळी मोबाईल सॅक चप्पल पडलेली होती. या प्रकरणी तिच्या भावाने उरुळी कांचन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या मार्गदर्शनाखाली 4 तपास पथके तयार करण्यात आली. पोलिसांनी 60 ते 70 सीसीटीव्ही फुटेज तपासले आणि 200हून अधिक लोकांची चौकशी केली. फुटेजमधील संशयित व्यक्तीची ओळख दिनेश संजय पाटोळे अशी पटली. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. तपासात उघड झाले की पूनम रोडने जात असताना आरोपीने तिच्याकडे शरीरसुखाची मागणी केली. पूनमने विरोध करत आरडाओरड केली, त्यामुळे आरोपीने रागाच्या भरात तिच्या डोक्यात दगड मारून तिचा खून केला. या प्रकरणात आरोपीला अटक केल्यानंतर पोलिसांनी गावातील मुख्य बाजारपेठेतून त्याची धिंड काढली. या कारवाईमुळे स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या तत्परतेचे आणि कठोर भूमिकेचे कौतुक केले आहे. पोलिसांनी सांगितले की अशा कठोर कृतीमुळे गुन्हेगारी कृत्यांना आळा बसेल. समाजात शांतता नांदवण्यासाठी अशा गुन्हेगारांवर कठोर कारवाई गरजेची आहे. प्रतिनिधी तुषार लव्हेसोबत Thalak ghadamod.